श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे सगळे मजेत? तर परत एकदा तुमचं आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. सुखी राहा, आनंदी राहा आणि मेन म्हणजे खुश राहा. शारीरिक टेन्शनपेक्षा मानसिक टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. एकदम खुश राहायचं, हॅप्पी राहायचं, ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चला, काल 2 दिवस झालं मी तुम्हाला सांगत आहे तब्येत बरी नाही आहे, तब्येत बरी नाही, तर खरंच तब्येत बरी नाही आहे. मानसिक त्रास म्हणू शकतो आपण, असं चाललेलं आहे माझ्यासोबत. जोपर्यंत मी यूट्यूबमध्ये नव्हते तेव्हा कोणालाही काहीही पडलेली नव्हती. <laughs> कोण कशी आहे, काय असं आहे, कसलं कोण विचारपूस करत नव्हतं. म्हणजे तुम्ही समजून घ्या, नाव वगैरे मी काही घेत नाही आता. तर कोणाला काहीही देणं घेणं नव्हतं. पण आता जागोजाग ठिकाण्या ठिकाण्यावरती एकच चर्चा आहे, फलाण्या फलाण्याची फलाणी व्हिडिओ बनवत आहे, फलाण्या फलाण्याची व्हिडिओ, फलाण्या फलाण्याची अमुक अमुक व्हिडिओ बनवत आहे, फलाण्या फलाण्याची नारी नारी व्हिडिओ बनवत आहे, फलाण्या फलाण्याची किरी किरी व्हिडिओ बनवत आहे. तुम्हीही बनवा, तुम्हाला अडवलं आहे आम्ही? आम्ही म्हणलो तुम्हाला व्हिडिओ बनवू नका, तुम्हीही बनवा, तुम्हीही टाका, वाईट काय त्याच्यात, चांगलंच आहे. तर हेच आहे सध्या आता माझ्यासोबत. मी जरी तुम्हाला किती किती हॅपी खुश दिसले ना, तरी हे मागचे जे अमुक अमुक म्हणतो ना, ते आपले जवळचे सोकॉड म्हणतो ना आपण, म्हणजे प्रत्येकाचेच असतात ते, माझेच नाही, प्रत्येकाच्याच ह्याच्यामध्ये असतात ते. जे म्हणतो ना, हे माझं, ते माझं, ते माझं, ते इथून कोरायला सुरुवात करतात माणसाला, माहिती आहे, इथून. असंच आहे माझ्यासोबत आहे. तर चला सांगते, तुम्ही परत म्हणताय काय झालं आमच्याशी सांगत नाही, आम्हाला बोलत नाही, कारण कमेंट करताय छान छान, मेन म्हणजे काळजी घे म्हणताय, तर खरंच छान वाटतं. कमेंट खूप भारी करताय, छान व्हिडिओ पाहताय, सपोर्ट करताय आणि खरंच मी म्हणेल तर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. बाकीच्यांचं मी आता सोडून देणार आहे आणि जे माझं काम आहे तेच करत राहणार आहे. एक विचार केला तर असं वाटतं काहीतरी मी चांगल्या मार्गावर असेल तेव्हाच माझी चर्चा होत आहे किंवा अमुक अमुक लोक असतात ते माझ्याविषयी बोलतात. खरं आहे हे. <laughs> आता मिस्टरांचं हे आलेलं आहे की टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, कोणाचंच घ्यायचं नाही आणि कशाचंच घ्यायचं नाही. वॉर्निंग आलेली आहे. तर मी सगळ्यांना दाखविलं, दवाखान्यामध्ये गेले होते काल मी, काल म्हणण्यापेक्षा 1 2 3 दिवस झालं दवाखान्यामध्ये सारखे चक्कर मारत आहे मी. तर हे झालं, ते झालं, ते झालं चालूच आहे. तर गोळ्या वगैरे घेऊन आलेले आहे, तेच तुमच्यासोबत म्हणलं दाखवत. हे बघा, हे आहेत गोळ्या, त्या एक ह्याच्यासाठी आहेत, ह्या पण आहेत, आणखीन आहेत दाखवते, थांबा. तर तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत आहे मला, तर कुठंतरी बसते मी एक ठिकाणी, त्याशिवाय काय माझ्या गप्पा मारणं होणार नाही आणि मी काय आज व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे तुम्हाला, बोलणारच आहे. त्यामुळे एका ठिकाणी बसते कुठंतरी आणि हे फक्त बोर होऊ नका.
असं आहे. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आलेले आहे की माझं हे टेन्शन आहे, हे प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम आहे, असं आहे, तसं आहे, पण शेअर काय केलेलं नाही. कारण आपण, माझं म्हणणं एक असतं की आपण त्यांना का नाव घेऊन म्हणा किंवा काय घेऊन म्हणा, का महत्त्व द्यायचं. खूप विचार केला, खूप विचार, पण शेवटी माणूस आहे, जीव आहे, खचून हे जातच, कारण सगळ्याच सारखंच असतं. तर माझ्यासोबत तेच झालं. दुसऱ्यांचा विचार करू करू आणि म्हणजे आपण जरी नाही त्यांचा विचार केला तर नकळत गोष्टी काहीतरी कानावरती पडतात. मग त्याचा थोडा तुम्ही विचार करा, थोडं मी माणूस आहे, थोडा का होईना आपण एवढं जरी गोष्ट असेल तर इतका तरी आपल्यावरती त्याचा प्रभाव पडतोच किंवा असर पडतोच, कारण माणूस आहे तर होणारच. असं झालेलं आहे माझ्यासोबतही. मग मी असंच घातले, म्हणजे जसंच यूट्यूब चालू केलं तसंच होतं हे माझ्या मागं. रोज नवीन वेगवेगळ्या गोष्टी माझ्या कानावरती यायच्या, पण मी तसंच सहन करत होते आणि पुढं चालत होते. कोणाला काही म्हणणं नाही, बोलणं नाही, वाटायचं जाऊ द्या. आणि जोपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये यूट्यूब नव्हते, जेच ते सोकॉल्ड आपण म्हणतो हे आपले ते आपले ना, त्यांना माहीतही नसन की मी, माझा परिवार, आम्ही कुठं आहे किंवा आम्ही ह्या जगामध्ये आहे की नाही. हे सध्या मी इतपत बोलत आहे तुम्हाला की हेही त्यांना माहीत होतं का नव्हतं की. पण आता व्हिडिओ मी बनवत आहे आणि त्रास त्यांना होत आहे, हे घडतंय. बघा मग आता इतपत ते त्यांच्या आयुष्यामध्ये इतके खुश, इतके हॅपी, आपण कधी डोकावून बघितलं नाही आणि आपल्याला काही देणं घेणे नाही आहे. आपण कधी म्हणजे कोणाला काही बोललेलं नाही आणि कधी कोणाला काही हे नाही. पण आता आपल्या आयुष्यामध्ये त्यांना डोकवण्याचा काय संबंध आहे? मला एवढंच टेन्शन येतं की बाप्पा आपण त्यांना एवढं फ्रीडम दिलं, कधी त्यांनी आपल्याला विचारलं नाही किंवा कधी ते आपल्या घरी आले नाहीत, कधी तुझे मुलं कितवीला आहेत किंवा तुझे मुलं ठीक आहेत का, तू कशी आहेस, तू काय काम करतीस किंवा तुझे मिस्टर काय करतात, तुम्ही आज जेवण केले का, असं पण नाही काहीच. मग आपणही कधी त्यांच्या म्हणजे ते आपल्याला हे करत नव्हते, त्यामुळे आपणही कधी तिकडे लक्ष दिलं नाही, कधी हे केलं नाही, ते केलं नाही. आणि अजूनही नाही, मी त्यातली नाही आहे की बाबा मला असं अजिबात आवडत नाही की कोणाच्या जिंदगीमध्ये आपण इंटरफेअर करणं किंवा त्याविषयी त्यांना काही बोलणं किंवा ते आपल्याला बोलत नाहीत आणि आपण जबरदस्तीनं बळच जाऊन त्यांना बोलणं, हे मला अजिबात पटत नाही. कारण ते खुश आहेत ना, मग त्यांना खुश राहू द्या, आपल्यामुळं ते दुःखी नाही झाले पाहिजे. हे मी आत्तापर्यंत करत आलेले आहे. आणि माझे माझे म्हणतात ना पळसाला तीन पानं, हे मी आत्तापर्यंत सहन करत आले, आत्तापर्यंत झेलत आले. मी अजिबात कोणाकडे लक्ष दिलं नाही, काही केलं नाही. मग नवीन आता सुरुवात केली काहीतरी, मला चला आपलं आपण काहीतरी करूया, वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तिथंही लोक डायरेक्ट कोणच बोलत नाही, पण इनडायरेक्टली म्हणतो ना, ह्याच्यापाशी त्याच्यापाशी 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 ते चालूच आहे की हे असं असं झालं, ते तसं तसं झालं, हे असं असं करतात, ते तसं तसं करतात. अरे तुम्हाला काय गरज आहे? तुम्ही इथून मागं आम्हाला कधी विचारलं नाही, आता काय विचारताय? आम्ही कधी आलो का तुमच्याकडं?
आणि माझ्याच नाही, प्रत्येकाच्याच ह्याच्यात असेल. तर ते टेन्शन घेऊन घेऊन, टेन्शन घेऊन घेऊन म्हणतो ना, काम तर करतच होते मी, यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बनवतच होते, पण मनानं कुठंतरी असं खचून गेल्यागत वाटायचं, टेन्शन यायचं नको त्या गोष्टीचं, नको ते विचार यायचे डोक्यामध्ये, असंच चाललेलं होतं माझं. मग कधी असं थकवा आल्यावानी, अंगात अवसान नसल्यावानी, जान नसल्यावानी असं व्हायला लागलं मला. मग विचार केला मी की असं का होतं आहे मला की मी कामही करते, सगळं करते आणि तब्येत तर एकदम ठीक आहे माझी, ठणठणीत आहे, तब्येत तरी छान आहे, सगळंच आहे, पण का मग माझ्या असं अशक्तपणा जाणवत आहे मला आणि रात्रीची झोपही येत नाही आहे आणि दिवसभर भूकही लागत नाही आहे, ताणही लागत नाही आहे, सगळं व्यवस्थित तर करते मी, मग असं का होतं आहे माझ्याबरोबर? तर मग तेच आम्ही डॉक्टरांकडे वगैरे गेलो, डॉक्टरांनी सांगितलं काही नाही, बऱ्याच गोष्टींचा जास्त विचार करतात, त्यामुळं हे आहे. म्हणून आता आपल्या डॉक्टर नाही, आता आपल्याला कसं वाटतं आपण यूट्यूब क्षेत्रामध्ये आलेलो आहोत, तर इथून आता आपल्याला माघार तर घ्यायचीच नाही आहे, मी खरं सांगत आहे मला, कारण तुमच्या सपोर्टची गरज आहे. कोणी काहीही म्हणलं, कोणी मला कितीही नावं ठेवले, तर या क्षेत्रामध्ये उतरण्याच्या अगोदरच एक मनाला मी ठरवलेलं होतं की यामध्ये 4 जणं जरी चांगले म्हणले तर 2-2 जणं आपल्याला नावं ठेवणार आहेत, हे मला अगोदरच माहीत होतं, कारण सर्वांचं तसंच असतं. आणि मी तर म्हणे ह्या क्षेत्रात नाही, कुठल्याही क्षेत्रात तेच आहे की 4 जणं जरी चांगले म्हणले तुम्हाला तर त्याच्यातले 2 जणं तरी नावं ठेवतातच, हे असतंच. ते मनाला अगोदरच ठरवलेलं होतं. मग मध्ये मध्ये चाललं होतं की आपण आता चॅनल बंद करूया, नको. परत मिस्टरांनी थोडासा धीर दिला आणि म्हणले नाही, तू चांगलं करतेस, मला विश्वास आहे तुझ्यावरती आणि तू करशील यामध्ये काहीतरी, तू बाकीच्यांचा नको विचार करू आणि तुझं चॅनल तू कंटिन्यू कर. तर आतापर्यंत सपोर्ट म्हणलं तर माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या माहेरकडच्यांचा सर्वांचा आहे, असं काही म्हणायला नाही आहे, कारण ते सर्वजण आहेत, पण इकडल्यांचा पण पाहिजे. जे अमुक अमुक थोडे लोक आहेत त्यांनाच प्रॉब्लेम होत आहे, तर त्यांना काही मी भाव देत नाही आहे, <laughs> मला काही त्यांच्याशी घेणं देणं नाही आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाहीत तुम्ही बघू नका, मी तर एवढंच म्हणेन. मी काय तुम्हाला म्हणलेले नाही आहे की बाबा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नाहीत तुम्ही बघा किंवा मला सपोर्ट करा, मी म्हणले नाही. ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात ते मला सपोर्ट करणार, माझी साथ देणार. आणि असे बरेच जण आहेत ते आवर्जून व्हिडिओ पाहतात, छान छान कमेंट करतात, माझे सपोर्ट देतात. त्यांना माझा स्वभाव कळलेला आहे आत्तापर्यंत, तर त्यांना कळलंच असेल की ही कशी आहे, काय आहे, माझा स्वभाव सर्वांना कळलेला आहे. तर असं आहे. आणि मी आता घेतलेलं आहे हे करून, तर मस्त आता हे गोळ्या खायच्या आहेत आता. <laughs> त्यामुळं फक्त आणि फक्त हसत राहा, जेवढं होईल तेवढं दुसऱ्यांना त्रास देण्यापेक्षा खुश ठेवा, तुम्ही स्वतः आनंदी राहा, दुसऱ्याला आनंदी ठेवा, कारण आयुष्य हे एकच आहे आपल्याला. होईल तितकं असं समजू नका की समोरचा दुःखी आहे तर त्याला आपण किती जास्त दुःख दिलं पाहिजे, हे विचार करूच नका, खरंच करू नका. जर समोरचा थोडासा दुःखी असेल ना तर त्याला कुठल्या पद्धतीनं हसवता येईल, जर 2-5 मिनटात जर दिवसभर जर तो दुःखी असेल तर त्याला 2 मिनटं तरी हसवता आलं ना, तर ते खूप मोठं भाग्याचं. आपण म्हणतो ना, मी हे केलं, ते केलं, ते केलं, तर सगळं काही करण्यापेक्षा कोणाला तरी खुशी द्या, थोडीशी का होईना. ते त्याच्या इतकं महत्त्व कशालाच नाही. त्याच्या जर जीवनात तर थोडंसं सुख, थोडं हसला ते, तर त्याचं किती भरभरून, म्हणजे काय म्हणतात ना ते, किती टेन्शन, किती हे कमी होत असेल. मी तर तेच म्हणेन, आपल्याकडं कसं चाललेलं असतं माहिती आहे का, समोरचा दुःखी आहे ना थोडासा, तर चला आता त्याचं दुःख थोडंसं म्हणजे कुरदुडून कुरदुडून काढतात आणि मग त्याला मग त्यामध्ये ढकलायचं परत. आपण जर त्याला विचारलं बाबा एखाद्याचं काही, बघा एखाद्या ठिकाणी जर एखादा वांग बटाटा काय असेल, जर सडलेला असेल, त्यावर जर मीठ टाकलं आपण तर ते जळजळ होणार किंवा दुःख असेल ते त्याच्यावर तर मीठ टाकलं तर आगच होणार ना. पण ती आग न करता त्यावरती मलम लावण्याचं काम करा. त्याचे आशीर्वाद आणि त्याचे पुण्य खूप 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 मोठे आहेत. मी तर हेच म्हणेन. तर असं आहे, कसं वाटलं, काय वाटलं, तर बाकीच्यांचं सोडून द्या, मला फक्त तुमचं साथ, तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद. मी म्हणेल माझी आई, वडील, बहीण, भाऊ जे काही असेल तर तुमच्यामध्ये माझी नाती आहेत. तर जे कोणी मला मुलगी मानत असेल, कोणी मला बहीण मानत असेल, कोणी मैत्रीण मानत असेल, आणि असं आहे सगळं. तर सर्वांनी मला तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या साथीची गरज आहे आणि तुमच्याच आशीर्वादाची गरज आहे. तर सर्वांच्या खूप कमेंट होत्या की तब्येत बरी नाही आहे, असं काही एवढं विशेष आणि एवढं सिरियस नाही आहे, पण ते मेंटली त्रास म्हणतो ना, म्हणजे टेन्शन खूप येत होतं मला, बाकी काही नाही. तर आता बरी आहे आणि छानही आहे म्हणेल. आणि हे काय गोळ्या अशा हे नाही आहेत, आयुर्वेदिक गोळ्या आहेत ह्या. तर ह्या आयुर्वेदिक गोळ्या आणि त्या टेन्शनमुळं माझं वजन वाढायला सुरुवात झाली. मेन कारण म्हणजे माहिती आहे का, मी म्हणत होते की मी तर भरपूर हे करत होते, तर वजन वाढायला पण सुरुवात झाली. मेन प्रॉब्लेम तो पण झाला माझ्यासोबत. तर म्हणलं कशानं वजन वाढतं हेही मला कळेना. आणि मग आता काल डॉक्टरनं सांगितलं की तुमची झोप नीट होत नाही आहे, टेन्शन खूप घेताय, यामुळं तुमची झोप पूर्ण होत नाही आणि जे खाताय ते तुम्हाला पचन होत नाही आहे, म्हणजे ते काय म्हणतात ना, ते होतच नाही आपल्याला, तर तेवढं काही माहीत नाही. तर त्यामुळं तुमचं वजन वाढायला सुरुवात झालेली आहे. तर थोडंसं तब्येतीकडं लक्ष द्या, बाकीचे टेन्शन सोडून द्या, बाकी तुम्हाला काहीही नाही आहे, तुम्ही छान आहात, ठीक आहात. तर असं आहे. तर असू द्या, परत एकदा म्हणेन, मला फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टची आणि तुमच्या साथीची आणि तुमच्याच प्रेमाची गरज आहे. तर भरभरून प्रेम देताय त्यासाठी तुम्हा सर्वांचे परत एकदा धन्यवाद. तर आपले असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. म्हणताल आजच्या व्हिडिओमध्ये तर काहीच नाही, पण हे बी सांगणं जरुरी होतं तितकंच तुम्हाला, कारण माझ्या आयुष्यात काय चाललं हे तुम्हाला माहिती असणं जरुरीच आहे. तर असं आहे. तर थांबूया तिथं तर असा, बघा असं होतं, थांबूया इथंच आता, हसायचं नाही आहे कोणी. Shri Swami Samarth. Bye, thanks for watching.